आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला विजयी करा, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे प्रतिपादन.
खासदार प्रणिती शिंदे यांच्या वतीनं सोलापूर शहर जिल्ह्यातील सोलापूर महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची तयारी जोरात सुरू झाली असून याच पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक काँग्रेस भवन सोलापूर इथं संपन्न झाली. या बैठकीत पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसोबत प्रभागातील स्थानिक प्रश्न, मतदारांशी थेट संवाद आणि प्रचारासाठीची रणनीती यावर सविस्तर चर्चा झाली. पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विविध सूचनाही यावेळी मांडल्या. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि एकजूट दिसून आला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी मागील 10 वर्षात भाजप आणि काँग्रेसच्या कामाची तुलना करून लोकांना समजून सांगा असं त्यांनी सांगितलं.
अतिशय चांगली भाषणं झाली. मला वाटतं की ही येणारी निवडणूक म्हणजे तुमचा आमचा वेध घेणारी निवडणूक आहे. आपण आत्तापर्यंत जे जे काय काम केलं त्या कामाचा हिशोब आपल्याला पुरता जनतेला द्यायचा आहे. मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही ज्या तऱ्हेनं या शहरामध्ये काम केलेलं आहे त्या कामासाठी शहरातील मंडळी, जुनी मंडळी आजही सांगतात, मी जरा 2-3 दिवस इथं फिरतोय, ह्या 3 पायावर चालणाऱ्या लोकांचं, भारतीय जनता पार्टीचे साथ करणाऱ्या लोकांचं आता काही इथं चालणार नाही. पण ते चालणार नाही म्हणत असले तरीही आपण अंधारात राहू नका. प्रत्येकाने आपण कष्ट केले पाहिजेत.
दरम्यान यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस पक्षानं या देशाच्या स्वातंत्र्याकरता लढा दिला आहे, बलिदान दिलं आहे. काँग्रेस पक्ष हा एक विचार आहे, तो कोणीही संपवू शकणार नाही. भाजपनं विधानसभा निवडणुकीत EVM, पैशाचा खेळ, धार्मिक तेढ, मतदानाची टक्केवारी वाढवून सत्ता हस्तगत केली. याकरता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत डोळ्यात तेल घालून काम करावं लागेल असं त्यांनी यावेळी सांगितलं.
जे जात पात धर्माची घाण करणार आहे त्याच्या विरोधात आपण उभं राहून त्यांनी केलेला अन्याय जो आहे, धर्माच्या नावावर त्यांनी केलेला जो अन्याय आहे त्याच्याबद्दल बोलणं, छाती ठोकून बोलणं गरजेचं आहे. लगेच कुठे काही ते धर्माचं बोलतं तर आपण लगेच थोडेसे घाबरून जातो. काही गरज नाही, काही गरज नाही की त्यांनी दुप्पट अन्याय केलाय ते करून आणि लोकांमध्ये दंगली पसरवण्यात, देशाचा अपमान, आर्मी नेव्ही एअरफोर्सचा अपमान करण्यात भाजप अव्वल नंबर ठरला आहे. त्यांना उघडकीस पाडणं आता आपली काळाची गरज आहे. ते आपण करूया. आपण सगळे एकत्र लढूया. लढेंगे जीतेंगे, लढेंगे आणि जीतेंगे. मला खात्री आहे आपण सगळे लोक आपली वाट पाहतायत. लोक लोकांना बोलण्याची व्यासपीठ पाहिजे. लक्षात घ्या, सगळीकडे तेच कुठे कुठे त्यांची पिल्लावळ पसरले, त्याच्या विरोधात तुम्हाला उभं राहायचं आहे. काँग्रेस विचार आहे ह्यांना एक आपण सगळे एकत्रित राहिलो ना तर हे कुठेच राहणार नाही, मी तुम्हाला लिहून देते. पण आपण विचारांची लढाई लढायची आणि मला 100% खात्री आहे की विजय तुमचा निश्चित आहे, विजय काँग्रेसचा निश्चित आहे.
यावेळी कामगारांना ताकद देण्यासाठी, लोकशाही जिवंत ठेवण्याकरता, संविधान रक्षणासाठी आगामी सोलापूर महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीवर काँग्रेसचा झेंडा फडकवा, लढेंगे और जितेंगे, काँग्रेसचा विजय निश्चित असल्याचं त्यांनी या भाषणादरम्यान सांगितलं. या बैठकीस माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, अलका राठोड, सुशीला आबोटे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, शिवा बाटलीवाला, अशोक निंबर्गी, विनोद भोसले, रियाज होंडेकरी, फिरदोस पटेल, NK Kshirsagar, Sudeep Chakote, Devabhau Gaikwad, Laxmikant Saka, Tirupati Parkipandla, Sushil Bandpatte, Zubair Qureshi, Shafi Hundekari, Shivshankar Ajanalkar, Shrinivas Parkipandla, Ajinkya Gaikwad, Aslam Shaikh, Mehmood Shaikh यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.